Shree Swami Samarth. रोज अशी नित्यसेवा करावी. गायत्री मंत्र एक माळ करावी. अकरा माळ Shree Swami Samarth मंत्र जप करावा. तीन अध्याय स्वामी चरित्र वाचावे. पंचमहायज्ञ, गायत्री मातेची नावे. रात्री झोपताना नमस्तव नंताय एक वेळ. नवीन नवनाथ ग्रंथ रोज एक अध्याय. सर्व ग्रंथाचे पावित्र्य सांभाळावे, संग्रही ठेवावे. मांसाहार करणाऱ्याकडे कधीच अन्न ग्रहण करू नये. ती आपल्या कितीही जवळची व्यक्ती असेल तरीसुद्धा घेऊ नये. खंडोबा नवरात्र करणे. मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशती नियमित वाचन करणे. दिनदर्शिका कोरी करकरीत नसावी. गृहिणीचे स्वयंपाकाचे हात त्याला लागलेले की ते पवित्र होते. बंद घड्याळ, फुटके भांडी अडगळ घरात नसावी, अन्यथा कर्ज वाढते. कुलाचार पाळावे. ग्राम अभियान करणाऱ्याचे प्रश्न स्वतः महाराज सोडतात, प्रश्न लिहिण्याची गरज नाही. धर्मानुसार श्रद्धेने श्राद्ध बारा महिन्यानेच करावं. बुडीत प्रॉपर्टी कधीच घेऊ नये, पितृदोष लागतात. अहिल्याबाईंनी बुडीत प्रॉपर्टी घेतली नाही. नियमित दान करणे, तेही दत्तपीठामध्ये, ते योग्य दान. दुर्गुण लोक सगुण करणे. स्वामीचरित्र व सप्तशती वाचन करणे. काचेच्या कंगन पांढरीची काठी मुलींना जवळ ठेवण्यासाठी देणे गरजेचे आहे. अप्रिय घटना घडणार नाही. Shree Swami Samarth. अशाच नवनवीन सेवांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Shree Swami Samarth. धन्यवाद.